परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद व आडगाव बाजार सर्कल परिसरामधील इटोली गणामध्ये आपण आलेलो. अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याशी या निवडणुकीसंदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला. काय नाव मामा?
नागोराव नामदेव हांडगे.
कुठं राहता आपण?
इटोली.
बरं, काय आता जिल्हा परिषदच्या निवडणूक चालू आहे?
हो, बरं आहे.
कस काय?
भाजप बरं राहील आमचं.
भाजप. कारण काय?
कारण म्हणजे विकासाचे कामं केले.
कोणाचे?
मेघना बोर्डीकर.
अच्छा अच्छा, दीदीच्या.
दिदीच्या योजना.
अच्छा, हे का?
हा.
काय नाव मामा?
सुभाष घुगे.
कुठं राहता?
इटोली.
बरं, काय जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद काय आपलं आहे भाजप.
भाजप. बरं, अजून काही नागरिक अनेक बसलेले आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधू.
विठ्ठल.
कुठलचे?
दाभा.
कस काय परिस्थिती?
बरी आहे जे आहे आता का आता पब्लिक पुढे आता आपण काय सगळे जे आहे ते
तुम्हाला काय वाटतंय?
जे आहे ते बरं आहे.
ठीक. तर कुठलचे?
आम्ही माणूसची.
मानवचे. जिथं इटोलीला कसं काय आलं?
पाहुण्याकडे आलो.
बरोबर बरं, जिल्हा परिषदच्या निवडणूक चालू आहे इथं.
आमच्या इकडे काय पाहुण्याचं तिकडे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आले की केव्हापासून आहे इथं?
रात्री चालू होतो, आता जायचं आम्हाला.
कोणाची हवा दिसेल तुम्हाला इथं?
आम्हाला काय माहित, आम्ही रात्री चालू हवाला आम्हाला काय करणार आहे?
नाही काहीच नाही.
काय?
तुम्ही कुठलचे मग?
मांडव्याचे.
मांडवा. काय नाव?
जवादे दसरा.
बरोबर. आडगाव सर्कल मध्ये काय आहे? कोणाची हवा आहे?
हा.
कोणा कोणात लढाई?
असं का? काय सांग काय सांगा म्हणलं, लोकांचं म्हणणं आहे.
जे असेल ते. तुम्हाला तुम्हाला काय समजते?
असं का?
तुम्हाला काय वाटते?
हा. असं का? बरं, घडी चलते समजा.
घडीच तसं जे असेल ते.
हा, हा.
जे असेल सांगा. आम्ही म्हणालो का तुम्हाला हेच म्हणा. हो, तुमचं?
पांडुरंग गोपाळ राठोड, राहणार घडोलीचा.
हा.
आमच्या गावामध्ये बीजेपी चालणार आहे.
अच्छा.
आणि बीजेपी ज्या वेळेसपासून आलेली आहे त्यावेळेसपासून आमच्या शेतकऱ्याचा असो, गरीब वर्गाचा असो, चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे. आम्हाला जो शेतकऱ्याला जो मानधन मिळतोय पी एम किसान मोदीचं, तरी पाच वर्षामध्ये दीड लाख रुपये आमच्या खात्यावर जमा होतात. याच्यामुळं आमची बरीच काही अडचण दूर होत असती आणि आम्ही बी जे पीशिवाय मतदान करणार बी नाही आणि हा पूर्ण भरोसा देऊ शकतो.
ओके.
हं.
गजानन राठोड.
कुठलचे?
खडतडी.
बरं, काय हवा काय म्हणते?
आमचं भोगाव साहेब झाले.
भोगो सर, भोगोलमध्ये काय चाललं?
भोगाव आहे कृष्ण देशमुख.
कोणता पक्ष?
कृष्ण देशमुख, आपले बामणे साहेब.
भांबळे सर, सव्वा.
हो.
काय मामा, अरे या ना, काऊन घाबरायले? काय नाव?
शेषराव गायकवाड.
कुठलचे?
मांडवा.
मांडवा. हवा कोणाची आहे?
कमळ.
कमळ.
कोण आहे उमेदवार?
डॉक्टर साहेब कराळे.
डॉक्टर कराळे साहेब. अच्छा, अजून काय?
माऊली रामकिशन घुगे, डिग्रस.
डिग्रस कस काय?
वातावरण बीजेपी चालू आहे, चांगले, कारण शेतकऱ्यासाठी सरकार सरकार चांगले आहे.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यासाठी सोलर पंप दिलेत, विहिरी दिल्यात, घरकुल दिलेत, अन्नधान्य झाले.
हम्म.
जे शेतकऱ्याला पाहिजे ते शेतकऱ्याच्या मनासारखं भेटायले. शेतकऱ्याला माल विकायची पण गरज पडत नाही, इतकं सरकार भाजपचं शेतकऱ्याला व सर्व लोकांना पैसे देत आहे. म्हणून सरकार बीजेपीचंच येणार आहे. आणि आजच बालाजी सांगळे आणि डॉक्टर कराळे यांना गुलाल गुलाल लागलेला आहे. ओनली बीजेपीच चालणार आहे.
कोणत्या पक्षाचे?
आम्ही पक्षाचे ना, आम्ही सामान्य जनतेचा माणूस आहे. मी पक्ष कोणता नाही.
भाजपचे प्रचारक आहे तुम्ही?
नाही, परच- प्रचारक नाही, कोण नाही, मात्र भाजप चांगला पक्ष आहे, सर्वसामान्याचा पक्ष आहे.
अच्छा अच्छा. इथं बसलेली या ठिकाणी मामा आहे, त्यांच्यासोबत संवाद साधू. काय नाव मामा?
सौंदाजी खाकरे.
कोटलचे?
मांडवा.
किती मतदान किती तुमच्या गावात?
सहाशे ते तीनशे.
सहाशे मतदान आहे.
हा.
तर पहिल्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये काय फरक दिसते तुम्हाला? बदल दिसते?
लय सुधार झाला.
त्यांना नाही पाहिजे नेता साहेब नाही पाहिजे.
नाही, ते आपण उमेदवार.
उमेदवार आहे. उमेदवारच नाही काय?
अपक्ष.
काय पक्षाचं?
पक्ष आम्हाला तिकीट दिलं नाही, आम्ही अपक्ष.
हवा कोणाची? हवा कोणाची? नाही का? तुम्हाला काय दिसते?
मी शेतात राहतो.
नाही का? कोणता सर्कल?
आमचं भोगाव.
भोगाव सर्कल काय?
भोगावचं सांगा.
भोगाव सर्कलला आता सध्या चालू आहे.
काय?
दोन्ही पार्ट्या सारख्या दिसायच्या.
तुम्हाला काय आवडते?
आम्हाला तर कमळ आवडतं.
कमळ. तुम्ही
म्हणजे आता खाली गलीपासून तर दिल्लीपर्यंत सत्ता बीजेपीची आहे, भारतीय जनता पार्टी. आता लोकांचा साहजिकच विचार आहे म असं आहे की बाबा यावेळेला पण आपल्याला म, ह्या सर्कलमध्ये बीजेपीचंच कॅन्डिडेट निवडून यावं.
तुम्ही म्हणाले बीजेपीची हवा, आता बॅटवाले म्हणून लागले बॅटची हवा.
नाही नाही, बॅटची हवा कुठपर्यंत आहे ते आम सर सर्वसामान्य जनतेला माहिती आहे ना. आज सर्वसामान्य जनता विकासाच्या मागे आहे ना.
आता तिथं बसलो आम्ही एक जण म्हणलं आम्हाला राष्ट्रवादीची हवा आहे.
आता कसं आहे माहिती आहे का, लोक नेमकं काय बोलतात ह्याच्यावर कुणाचं लक्ष नाही, पण खरी जनता जी आहे, जी सर्वसामान्य लोक आहेत, लाडकी बाई, शेतकरी.
तर तुमचं मत आहे का सर्वांचे मत आहे?
नाही, सर्वांचे मत आहे, सर्वांचे मत आहे.
सर्वांचे मत काय? या इकडे.
क्या बोलते इलेक्शन?
आनंद आहे, आनंद आहे.
निवडणूक काय म्हणता?
निवडणूक चांगली आहे सर्व.
कसं आहे?
हा, बरं आहे सर्व.
कोणाची हवा आहे?
तेवढं आम्ही सांगू शकत नाही.
नाही तरी?
तरी बोर्डीकर साहेबांची
अच्छा.
असं वाटतं.
काय नाव?
प्रकाश लक्ष्मण.
काय म्हणते?
कंबळ.
सर्कल कोण आहे उमेदवार?
सर्कल डॉक्टर कराळे आणि बालाजी सांगळे.
अच्छा, दोन्ही
दोन्ही.
हवा काय म्हणते?
काय सांगता येत नाही कोणाला.
सांगा ना काहीतरी.
वाईट कोणाला सांग, वाईट मग कोणाला म्हणून हे कोणाला काय म्हणून?
पहिल्या निवडणूक चांगल्या होत्या का या चांगल्या आहे?
तुम्हाला खरं सांगतो मी, तो म्हणतो कलियुगात झाला या बेळ, कोणी कोणाचा लागण वेळ लावलं रत्तळवाला या केळ. म्हणजे कोणाचा मेळ लागलं, कोण कोणकडे काय करायला, असं त्याची भाषा आहे. तसं काम झाले आता हे कलियुगात, आहे का नाही? मी तुम्हाला हो म्हणतो, म्हणून असं म्हणतो लोक. काय म्हणजे त्यात दादा कोणी काय खोटं बोलली नाही का देऊ?
आता मतदानच सांगा काय
आता हवा कोणाची? हवा कोणाची?
हवा काय सांगू आता?
सांगायचं कोणाची आहे, कोणाची.
ज्या जे ज्याची सांगायची. तुम्हाला काय वाटतं ते मला?
आता हवा काय चालू आहे की समजायलाच कळायला मला म्हणजे काय.
जिंतूर तालुक्यातील आडगाव सर्कल परिसरातील इटोली गणामध्ये आताच आपण काही ग्रामस्थ मतदारासोबत संवाद साधलेला आहे. यावेळेस अनेक मतदारांनी या ठिकाणी बोलणं टाळलेलं आहे. काही मतदारांनी सांगितली की हवा याची आहे, काही मतदारांनी सांगितली हवा त्याची आहे. विषय महत्त्वाचा एकच होता या ठिकाणी, पहिल्या निवडणुकीत या निवडणुकीमध्ये फरक काय या विषयावर बोलताना त्यांनी फार महत्त्वपूर्ण एक बाब सांगितली. ज्याप्रमाणे हिरो म्हणून ज्याची मराठीमध्ये ख्याती होती असे दादा कोंडके यांचे वक्तव्य करत त्यांनी दाखवून दिले की पहिला काळ आणि हे काळ कसा होता. त्यामुळे पहिल्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये भरपूर प्र प्रचंड प्रमाणात फरक पडलेला असला तरी या जिल्हा परिषदच्या आडगाव सर्कलमधून सध्या घडीला तीन उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. जनता सात तारखेला कोणाच्या मत बाजूने कौल देऊन विजयीरूपी आशीर्वाद देते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सार न्यूजच्या माध्यमातून आपण ही बातमी बघत आहात, त्यामुळे आपण या आडगाव बाजार सर्कलमध्ये कोणता उमेदवार विजयी होईल त्याबद्दल कमेंट देऊन निश्चित कळवा. जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी माझे सहकारी पत्रकार मित्र सचिन रायपत्रेवार सह मी शेख अलीम, जिंतूर, परभणी. धन्यवाद.